नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण तोंडाची चव वाढवणारी आणि ताटाची शोभा वाढवणारी अशी शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला, वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्याच्यात शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे खरपूस भाजले गेले पाहिजेत. हे शेंगदाणे पाव किलो आहेत आणि ते छानपैकी असे खरपूस भाजायचे. गॅसची फ्लेम मीडियम असावी आणि सतत आपल्याला हलवायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर आतून ते कच्चे राहणार आणि बाहेरून करपतील. हे पहा, अशा प्रकारे आपण त्यांना खरपूस भाजलं पाहिजे. आता बघा, मी दाखवते त्याची साल तुटेल कशी आणि तो शेंगदाणा पण लगेच तुटतो. हे पहा, अशा प्रकारे आता पूर्ण भाजून झालेले आहेत. आता मी एका ताटात थंड करायला ठेवते ते आणि मग आपल्याला त्याच्या साला काढायच्या आहेत. ह्या शेंगदाण्याच्या आता साला काढायच्या आहेत, पण हाताने कितीही चुरलं तरी व्यवस्थित साल ही निघणारच नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या साहाय्याने अशी वाटी त्याच्यावर प्रेस करून करून आपल्याला सगळे त्याचे सालं काढायची आहेत. थोडीफार सालं राहिली तरी हरकत नाही. अशा पद्धतीने ह्या साला काढून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर परत कढई ठेवून त्याच्यात एक मोठा चमचा तेल टाकलं आणि त्याच्यात एक चमचा जिरं टाकलं. जिरं चांगलं व्यवस्थित 2 मिनटं परतवायचं आणि त्यानंतर आपल्याला 7-8 लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. ह्या पहा, मी अगोदर सोलून ठेवल्या होत्या. त्या 7-8 लसूणच्या पाकळ्या टाकायच्या. त्या 2 मिनटं आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. हे सगळं परतवल्यामुळे कच्चेपणा त्याचा निघून जातो आणि चटणी बरेच दिवस टिकते. आता ते सगळे शेंगदाणे टाकले आणि परत एकदा खमंग भाजण्यासाठी कढईमध्ये टाकलेले आहेत. एक चमचा मसाला, आपला ठेवणीतला तिखट मसाला असतो तो टाकायचा. चटणीला छान कलर येण्यासाठी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, त्याने छान कलर असा येतो चटणीला. आणि आता ते पण 2 मिनटं सगळं परतवून घ्यायला पाहिजे. शेंगदाण्यांना, सगळ्या शेंगदाण्यांना व्यवस्थित लागलेलं आहे. आता ह्याच्यात मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पण आता परत हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं.
आणि हे आता गॅस बंद करायचं आहे आपल्याला आणि थंड करायचं आहे. पण त्याच्या अगोदर मी अगदी अर्धा चमचा साखर टाकते. साखरेने अतिशय सुंदर चव येते. तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल किंवा एकदा साखर टाकून बघायला काहीच हरकत नाही. आणि आता हे सगळं थंड झालेलं आहे म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं आणि अशा पद्धतीने आपण ही चटणी करायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.